अकरा एप्रिल I am P दिनविशेष आहे. अकरा एप्रिलला शिक्षण हक्क दिन साजरा केला जातो. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस काटगुण, जिल्हा सातारा येथे झाला. हे भारतातील थोर समाजसुधारक, लेखक, विचारवंत आणि स्त्री शिक्षणाचे प्रणेते होते. त्यांनी शोषित वंचित समाजाच्या उद्धारासाठी आयुष्य वेचले. महात्मा फुले यांचा जन्मदिवस अकरा एप्रिल हा महाराष्ट्रात शिक्षण हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी पहिली मुलींची शाळा भिड्यांच्या वाड्यात, बुधवार पेठ, पुणे येथे सुरू केली. त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत. तर राष्ट्रीय शिक्षण दिन हा अकरा नोव्हेंबरला साजरा केला जातो. ओके. आणि अकरा एप्रिललाच राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन साजरा केला जातो. राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन दरवर्षी अकरा एप्रिल रोजी साजरा केला जातो. हा दिवस भारत सरकार आणि व्हाईट रिबन अलायन्स इंडिया यांच्या पुढाकाराने दोन हजार तीनपासून साजरा केला जात आहे. यामागील उद्देश गरोदर माता आणि नवजात शिशूंच्या आरोग्याविषयी जनजागृती करणे आणि माता मृत्यूदर कमी करणे हा आहे. अकरा एप्रिल ही तारीख भारताच्या स्वातंत्र्य सेनानी आणि समाजसुधारक कस्तुरबा गांधी यांच्या जयंतीनिमित्त निवडली गेली आहे. क्लिअर?